अडीच वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
पुढची भूमिका काय असेल?
मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यामुळे महायुती सरकारच्या तिन्ही पक्षांमधील अनेक नेते नाराज आहेत. मंत्रिपदाची संधी न मिळाल्यामुळे कालपासून अनेक आमदारांनी अधिवेशन सोडून आपापल्या मतदारसंघाचा रस्ता धरला होता. अशातच कोणाचाही मुलाहिजा न बाळगता रोखठोक बोलणारे शिवसेना शिंदे गटाचे पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांनीही मंत्रिपदावरून तिखट भाषेत नाराजी बोलून दाखवली आहे. मला मंत्रिपदाची अपेक्षा नव्हती, पण त्यापेक्षा मी तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून मिळालेल्या वागणुकीनं व्यथित झालोय. आम्ही कार्यकर्ते म्हणजे गुलाम नव्हे, अशी जाहीर नाराजी विजय शिवतारे यांनी बोलून दाखवली आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराजी शंभर टक्के आहे. आता अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही. मला मंत्रिपदाची गरज नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणजे कोणी गुलाम नाहीत ना, अशा शब्दात शिवतारे यांनी शिंदेंना फटकारलंय.
काय बोल, अडीच वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा आहे का? पुढची भूमिका काय असेल?
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला.
शिंदेशी काही चर्चा झाली?
माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे. मला काय त्या मंत्रिपदावर आलेलं नाही. मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे.
सर, एकनाथ शिंदेमध्ये राग, थेट प्रश्न सर.
नाही का असं आहे ना, ते ठीक आहे, आता ते कोणाचं नाव घेण्याची गरज नाही, परंतु एक सौजन्य काहीतरी एक हे असायला हवं. कोणी कार्यकर्ते कोणी किंवा कोणी गुलाम नाही आहे ना कोणी.
म्हणजे साधी तुमची चर्चा पण नाही केली हे सगळं व्हायच्या.
नाही ते ठीक आहे, आता जाऊ दे, चला.
Bureau report, Maharashtra news twenty four.